महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट लेबर वेल्फेअर Mumbai Thane या प्रकल्पाची स्थापना होऊन पंचवीस वर्ष पूर्ण झाली असून त्यानिमित्ताने प्रकल्पाचा पंचवीसाव्या रौप्य महोत्सव एनकेटी कॉलेजच्या हॉलमध्ये साजरा करण्यात आला. सदर प्रोग्राममध्ये विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट लेबर वेल्फेअरचे चेअरपर्सन बुधाजी पटोले, मिस सुरेखा राऊत, जिल्हा महिला बालविकास मनीषा झेंडे, चाइल्ड लाईन हेल्पच्या सोनाली पुफला, बालाजी इंजिनिअरिंगचे सर्वेसर्वा प्रीतम रॉय, ठाणे जिल्हा, मुंबई जिल्हा, पालघर जिल्हा, नवी मुंबई आणि रायगड जिल्हा इत्यादी तालुक्यातील बालशिक्षण सुधार केंद्रातील आणि शाळातील शिक्षण कर्मचारी देखील येथे उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये सन्माननीय व्यासपीठावरील अध्यक्ष निरंजन डावखरे यांची देखील उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते समाजातील गरजू आदिवासी, मागासवर्गीय, भटक्या विमुक्त जाती जमाती, अनाथ बालमजदूर इत्यादी प्रवर्गातील मुलांना शैक्षणिक साहित्याचं वितरण करण्यात आलं. एक हजारहून अधिक मुलांची या ठिकाणी उपस्थिती लाभली. उपस्थितांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य देऊन त्यांना शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आलेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ठाणे, नवी मुंबई, मुंबई, रायगड, पालघर इत्यादी जिल्ह्यातील गरीब प्रवर्गातील मुलामुलींसाठी, वंचित घटकांसाठी या ठिकाणी अशा प्रकारचे प्रकल्प राबवून एक अनोख्या पद्धतीनं सामाजिक कार्याचं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच अनुषंगाने त्यांच्या अथक प्रयत्नाने आता या प्रकल्पाने एक करोड ब्याऐंशी लाख मुलामुलींची शिक्षण विनामूल्य सेवा केली असून सर्व मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे. अशा पद्धतीनं शैक्षणिक साहित्याचं वितरण करीत पंचवीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं येथे साजरा करण्यात आला.
आज एन के टी हॉलमध्ये महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलपमेंट आणि लेबर वेलफेअरच्या माध्यमाने अतिशय स्तुत्य उपक्रम या इकडे या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा घेतलेला आहे. पंचवीस वर्षाचा सातत्याचा हा प्रवास आणि याच्यामध्ये आपल्या समाजाचं जे हे भवितव्य आहे ते उज्ज्वल होण्याच्या दृष्टिकोनाने या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम सातत्याने हे करत आहेत. गेली पंचवीस वर्ष अहोरात्र पूर्ण टीम ही झटत आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्या या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो. पंचवीस वर्षाच्या या प्रवासाला निश्चितपणे मी शुभेच्छा देतो आणि आजच्या या साहित्य वाटपाच्या माध्यमाने जे शैक्षणिक साहित्य या विद्यार्थ्यांना दिलेले आहे, त्याच्यामुळे निश्चितच या विद्यार्थ्यांच्या त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एक मोठा हातभार लागेल असा विश्वास व्यक्त करतो.
महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलप लेबर वेलफेअर तर्फे माननीय श्री प्रियेश साबळे पाटील.
तर आजच्या कार्यक्रमासंदर्भात.
आज महाराष्ट्र चाइल्ड डेव्हलप लेबर वेलफेअरचा पंचवीसवा वर्धापन दिन आणि रौप्य महोत्सव आम्ही या ठिकाणी साजरा केला. गेल्या अनेक वर्षापासून ठाणे, पालघर, नवी मुंबई, मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील आदिवासी, मागासवर्गीय, भटकी विमुक्त जाती जमाती, बालमजूर आणि शिक्षणापासून वंचित जी मुलं आहेत की ज्यांना खऱ्या अर्थानं अन्न, वस्त्र, निवारा वेळेवर मिळत नाही आणि त्याचबरोबर शिक्षणाची सुविधा मिळत नाही, या सर्व तळागाळातील जी अनाथ, बालमजूर आणि लावारीस मुलं आहेत, या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आम्ही सतत पंचवीस वर्षे आणण्याचा प्रयत्न कर करत आहोत. आणि त्यानिमित्तानं आतापर्यंत आम्ही एक करोड ब्याऐंशी लाख विद्यार्थ्यांची आणि त्याचबरोबर लाभार्थींची अतिशय विनामूल्य सेवा केली. खऱ्या अर्थानं पंचवीसवा वर्धापन दिन साजरा करण्याचा आणि रौप्य महोत्सव साजरा करण्याचा विषय हाच आहे की हा प्रकल्प जो आहे, या प्रकल्पाला महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार अल्पसा असं सहकार्य करत असून बाहेरील कंट्रीमधून सी एस आरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे आणि लोकल इंडियामधून चांगल्या प्रकारे सी एस आर सहकार्य होतं. आणि या सर्वांच्या आशीर्वादानं आणि सहकार्यानं आम्ही आतापर्यंत हे सगळं या इतक्या मोठ्या लाभार्थींना चांगल्या प्रकारे सहकार्य देऊ शकलो. आणि आमचा याच्या पुढील पण प्रवास आणि हेतू उद्देश हाच असेल की जास्तीत जास्त तळागाळातील जी मुलं आहेत की ज्यांना खरोखरच शिक्षणाच्या चांगल्या गंगेपर्यंत पोहोचवता येत नाही, प्रवाहामध्ये पोच- येता येत नाही, अशा मुलांसाठी आम्ही सदोदित आणि शेवटपर्यंत प्रयत्न करू. या कार्यक्रमांती मी इतकंच सांगू शकतो.